तळोदा येथे मेवासी वनविभाग कार्यालयावर आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचामार्फत मोर्चा. तळोदा तालुक्यातील चिनोदा व काजीपूर येथील बिबट्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कार्तिक पाडवी, एक महिला व बालक यांच्या परिवारास लवकरात लवकर आर्थिक मदत मिळावी व तालुक्यात मुक्त संचार करणाऱ्या 25हून अधिक बिबट्यांना जेरबंद करून कायमचे अभयारण्यात पाठवावे अशी मागणी घेऊन मोर्चा आयोजित करण्यात आला होता. सदर मोर्चाचे नेतृत्व आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचचे जिल्हा नेते श्यामसिंग पाडवी, अनिल ठाकरे, रुबाबसिंग ठाकरे, दयानंद चव्हाण, सुदाम ठाकरे, कैलास चव्हाण, तापीबाई माळी, राजकिरण पाडवी, सुभाष ठाकरे आदींनी केले. मयताच्या कुटुंबास 50 लाख रु मिळावे, बिबट्यांना जेरबंद करून कायमचे अभयारण्यात पाठवावे, जास्तीत जास्त पिंजरे लावण्यात यावे, शेतमजूर व शेतकऱ्यांचा जीव वाचवावा या प्रमुख मागण्या निवेदनात उपवनसंरक्षक साहेबांशी वरील मागण्यांबाबत सविस्तर चर्चा झाली. यावेळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी मयताच्या कुटुंबास 8 दिवसात 25 लाख रु त्यांच्या वारसाच्या खात्यावर जमा करणार असल्याचे आश्वासन दिले. यांसह बिबट्यांना जेरबंद करून मुंबई, नागपूर येथील झुलॉजी केंद्रात, प्राणी संग्रहालयात पाठवून त्याबाबतचे गुगल फोटो लोकेशन सहित आपल्याला देणार असल्याचे जाहीर केले व तालुक्यात जास्तीत जास्त ठिकाणी पिंजरे लावण्यात येतील व नागरिकांचा जीव वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यापुढे जर बिबट्याच्या हल्ल्यात कोणी मृत्युमुखी पडले तर यापेक्षा मोठे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.